आत्मविश्वास आत्मविश्वास आणि एकाग्रतेच्या सहाय्याने आपण आज श्री गणेशाला वंदन करून रायगड जिल्हा परिषद शाळा, आदर्श शाळा चांदोरे येथे अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी आणि रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू होत असणारा आजपासूनचा हस्ताक्षर सुधार प्रकल्प आणि त्याची सुरुवात श्री गणेशाला वंदन करून आपण करत आहोत. एकाच वेळेला दोन्ही हातांचा वापर. वंदन करूया श्री गणेशाला. बाप्पांचा आशीर्वाद घेऊन उपक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. बाप्पांना बसायला पाट दिलेला आहे. बाप्पांसाठी मखर करणार आहोत. मखर पूर्ण करणार आहोत. बाप्पांसाठी फुलं वाहूया. बाप्पांसाठी अगरबत्ती लावूया. बाप्पांचा आशीर्वाद घेऊया आणि टिळकांना आपण काय करूया, छानपैकी जे टिळकांचं वाक्य आहे, काय वाक्य आहे सांगा टिळकांचं? बोला, स्वराज्य हा माझा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध, जन्मसिद्ध काय आहे? हक्क आहे. काय आहे? आणि तो मी मिळवणारच. बघा इथे लिहिलंय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा महामंत्र देणारे श्री लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि कुठला उत्सव सुरू केला होता? शिवजयंती. म्हणजे लोकमान्य टिळकांची आज काय आहे? पुण्यतिथी. आणि आपण त्यांना अभिवादन काय म्हणतो, टेक्निक्स काय करतात? वेळ वाचवतात. काय करतात? वेळ वाचवतात. मग आता ही सरळ आहे की वाकडी रेषा? आता आता बघा, केले आहे की नाही? मग बरं बाळांनो, सुंदर हस्ताक्षर ही दैवी देणगी नसून ती एक प्रयत्न साध्य कला आहे. आणि आज मी आपल्याला आपल्या शाळेचं नाव दोन्ही हाताने मराठी आणि इंग्लिशमध्ये लिहिणार आहे. सोबत आरशातील प्रतिमा आणि डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, right arm over the wicket आहे ना कॉमेंट्री अशीच कधी ऐकता की नाही क्रिकेट? डावीकडून उजवीकडे, उजवीकडच्या यष्टीवरून गेलेला चेंडू, तसंच सरांनी काढलेले दोन्ही हाताने रायगड जिल्हा परिषद चांदोरे शाळामध्ये, आहे की नाही? तर आपण छानपैकी आपण नाव लिहूया. बोला, सांगा तुझा, रायगड जिल्हा परिषद राजीप शाळा, रायगड जिल्हा परिषद शाळा चांदोरे, चांदोरे. बघा, सी आता मराठीत झालं, इंग्लिश मधून CH बघा, same speed, same stroke, same writing. आता हेच तुम्हाला स्कॉलरशिपला आरशातलं. बोला, रायगड, रायगड जिल्हा, जिल्हा परिषद शाळा, शाळा कुठली आहे? इंग्लिश मधून स्कूल चांदोरे.
चांदोरे. एकाच वेळी दोन्ही बोला. राजीप शाळा चांदोरे. रायगड जिल्हा परिषद शाळा चांदोरे. ठीक आहे. आता बघा, आपण सगळ्यापेक्षा डावीकडून उजवीकडे लिहितो. I can write end to start. जोरात माझ्याकडून म्हणायचं. बोला, ड ग यरा, ड ग यरा, व गाणमा, व गाणमा, रे दोन चाल, ळाशा, ळाशा, दशरिप, दशरिप, लाजी, लाजी, डगयरा, डगयरा. आता वाचन करूया. बोला. आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी. त्यांनी दिलेला हा महामंत्र. बोला, स्वराज्य, स्वराज्य हा माझा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. असा महामंत्र सर्वांना देणारे लोकमान्य टिळक त्यांची आज पुण्य जन्मसिद्ध हक्क आहे. आहे. आणि आता पुढचं लिहितोय मी, आरशामध्ये कसं दिसेल. आणि बोलो, आणि तो मी मिळवणारच. आरशामध्ये कसे तो मी मिळवणारच, मिळवणारच. असा महामंत्र देणारे लोकमान्य टिळक त्यांची आज पुण्यतिथी, म्हणजे त्यांना काय पुढे विनम्र अभिवादन. आता करा. बोला न, बोला जोरात, द वा भी अ, अभिवादन. म्र न वी ना या क ळ टी न्य मा क लो. वाचा. लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन.